मित्रांनो, प्रश्न असा आहे की हम्म प्रश्न असा आहे की अजितदादा पवारांनी शरद पवारांना शरण जावं की महायुतीमध्ये जाऊन राहून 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 तिकडे जाऊन इकडे राहून राजकीय मरण पत्करावं? काय चॉईस तरी काय दिलाय आपण? तिकडे जाऊन शरण घ्यावं का इकडे मरण घ्यावं राजकीय? तुम्हाला काय वाटतं? मेसेज पाठवू शकता तुम्ही. माझा नंबर मी नेहमीच देतो. कॉल कधीही कोणाचाही घेत नाही. मेसेज मी प्रथमदर्शनी बघत नाही, माझे लोक बघतात, त्यातले सिलेक्टेड मला दाखवतात आणि ते शिवीगाळवाले वगैरे ते दाखवत नाही, मी बघत पण नाही. पण काय वाटतं तुम्ही? Nine eight two double zero two six zero one nine, nine eight two double zero two six zero one nine त्याच्यावर मेसेज करा. फोन घेणार नाही, घेतच नाही, तो नंबरच नाही फोनचा. काय वाटतं तुम्हाला? आता तुम्ही म्हणाल की अनिलजी अरे तुम्ही समोर बसलाय, आम्ही बोललो तर आमच्या मनात बोलणार, तुम्हाला ते मेसेज मिळेल तेव्हा कळणार. सांगा ना तुम्हाला काय वाटतं? मला असं वाटतं की त्यांनी शरद पवारांना शरण जावं, त्यांनी शरद पवारांना शरण जावं. शरद पवार एवढे मोठ्या मनाचे आहेत, मोठ्या मनाचे आहेत की यापूर्वी देखील फडणवीसांबरोबर जाऊन त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलीच होती की नाही? घेतली होती ना, तरी त्यांना परत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केलं का नाही? कुणी केलं? शरद पवारांनी केलं. ते म्हणू शकले असते की बा फडणवीसांबरोबर जाऊन गद्दारी केली. हा, मला माहिती आहे, मला माहिती आहे की तुम्ही म्हणणार की तो डावही शरद पवारांचाच होता आणि तो डाव राष्ट्रपती राजवट उठवण्याकरता होता. हो, हे मी पण सांगितलंय तुम्हाला, त्यामुळे तुम्ही मला नका सांगू. बरोबर आहे, राष्ट्रपती राजवट उठवायची होती शरद पवारांना आणि महाआघाडीचं सरकार आणायचं होतं तात्काळ. त्याच्याकरता त्यांनी त्यांना जाऊन शपथ घ्यायला लावून राष्ट्रपती राजवट पहाटे चार वाजता उठवली, राज्यपालांना बिचाऱ्या म्हाताऱ्या उठवलं. पण तरी देखील त्यावेळेला नाटक केलं ना त्याने सगळं, की सगळ्या बघा गंमत बघ कशी आहे की पवार कुटुंब कसं नाटकी आहे बघा, की त्यावेळेला अजितदादांना समजूत काढायला अख्ख्या महिला वर्ग पवार आडनावातला खाली उतरला होता. वहिनी, ताई, माई, अक्का सगळेजण शरद यांची अजितदादांची समजूत घालत होते. वहिनी आल्या, मोठ्या वहिनी आल्या, धाकट्या वहिनी आल्या, मग त्यांनी समजूत काढली अजितदादांची. अजितदादा अवेलेबल नव्हते, मग ते अवेलेबल झाले. मग त्यांना असं चित्र पण पाहिले ना आपण टीव्हीवर की त्यांची समजूत घालतायत त्या, आणि मग ते आले आणि मग उपमुख्यमंत्री पण झाले. म्हणजे आता ज्या वहिन्यांनी सगळ्या आणि महिलांनी त्यांच्या आया बहिणींनी घरातल्या, त्यांना वळवलं आणि उपमुख्यमंत्री परत केलं. त्याच सगळ्या या सुनेत्रा वहिनी आणि सुप्रियाच्या भांडणाच्या वेळेला तिकडे गेल्या सुप्रियाच्या बाजूने आणि यांच्या विरुद्ध आल्या. मग त्यावेळची समजूत काढणाऱ्या वहिनीबाई खऱ्या का त्यांचा पाडाव व्हावा म्हणून प्रयत्न करणाऱ्या वहिनीबाई खऱ्या? असं पवार घराणं हे पण नाट्यपूर्ण घराणं घराणं आहे, नाटक मंडळी आहे पवार नाटक मंडळी. त्याच्यामध्ये अजून बाहेरचे पण कॉमेडियन वगैरे आहेत, त्यांची नावं आज आता नाही घेते मी, पण भरपूर आहेत. तर मित्रांनो, पवार साहेब त्यांना परत घेतील. तुम्हाला गॅरंटी हवी आहे का की खरंच घेतील का? तर मी तुम्हाला सांगतो की जयंत पाटील आणि ती लॉबी आता त्याची शरद पवारांकडे जी शिल्लक आहे ती, आणि इकडे प्रफुल्ल पटेल त्यांची एक लॉबी आहे, आणि हे सगळे सिनियर जे दहा मंत्री आहेत ना ते सुद्धा. आता कसं झालंय माहिती आहे की अजित पवार इकडे राहिले महायुतीमध्ये तर जे भुजबळांपासून तर ते सगळे वळसे पाटलांपासून जे सगळे आहेत ते दहा त्यांचे जे मंत्री आहेत ना, त्या दहा मंत्र्यांना कळून चुकलेलं आहे की महायुतीचं सरकार येणं अवघडच, येणारच नाही बहुतेक. म्हणजे एकशे अठ्ठावन्न एकशे एकवीस जर आता आमच्या दयानंद नेनेंची बीजेपीची सर्व्हे हे आहे तर येण्याची शक्यता नाही. तर भाई याही दहा जणांना असं वाटत असेल की जाऊया आपण पवार साहेबांकडे, आपल्याला काय पाहिजे, सत्ता पाहिजे. पण त्यांना थोडी भीड पडत असेल की बा अजितदादांबरोबर आपण आलो, आता अजितदादांना मागे टाकून द्यायचं रानामध्ये आणि आपण जायचं यांच्या अभयारण्यामध्ये शरद पवारांच्या, ते बरोबर नाही. तर दादांनाच घेऊन गेलेलं चांगलं. बरं, एक तुम्ही लक्षात ठेवा, मराठा समाज जो आहे ना तो जसा आपसात भांडतो तसाच तो मराठा हितसंबंधाबाबत एक असतो. हे वैशिष्ट्य आहे, हे बामणांचंच आहे. ते बामण म्हणूनही भांडतात आणि बामण म्हणून एकमेकाचे काटे पण काढतात. आहे ते आहेत. आता फडणवीसांच्या विरुद्ध कोण ब्राह्मण आहेत एक दोन छुपे, आणि ते कसे नागपूरला बसले तेही केव्हा तरी येईल माया बोलण्यात एखाद्या वेळा उभात. पण म्हणजे काही त्यांच्या विरुद्ध ओबीसी मराठाच कारस्थानं करतात नाही असं नाही आहे, दोन ब्राह्मण पण आहेत त्यांच्या विरुद्धच्या कारस्थानामध्ये. एनिवे, शरद पवार अजितदादांना घेतील का नाही? हे बघा, हे लिहून देतो. शरद पवार अजितदादांना पक्षामध्ये शंभर टक्के घेतील, सुप्रिया विरोध करणार नाही. जितेंद्र आव्हाड फक्त काय दोन चार कॉमेंट करेल आणि शेवटी म्हणेल की आमचा बाप बसलाय. प्रॉडिगल सन, प्रॉडिगल सन तुम्हाला माहिती आहे ती गोष्ट ना, की एक मुलगा असतो तो रागाने निघून जातो आणि दुसरा मुलगा बिचारा बापाबरोबर राहतो, त्याच्याबरोबर कष्ट करतो, हे करतो ते करतो. तो प्रॉडिगल सन जो असतो तो निघून गेलेला, तो एक वर्षभर मार खातो दुनियाभर आणि येतो बापाकडे.
बापाला तो आल्याबरोबर त्याचं तो प्रचंड स्वागत करतो, आनंद व्यक्त करतो, त्याच्याकरता बोकड कापतो, सगळ्या गावाला मेजवानी देतो की माझा पोरगा परत आला, परत आला, परत आला म्हणून. तो जो चांगला मुलगा असतो त्याच्याकडे राहिलेला, तो आपल्या बापाला म्हणतो की बाबा हे काय प्रकरण आहे? तो गावभर उंडारून आला, छप्पन गावं फिरून आला, तिथे मार खाऊन आला, कुठेही यश नाही मिळालं त्याला. अपयशी मुलगा नाईलाजाने परत आला, शरण आला तुम्हाला, तर त्याच्या परत येण्याचा आनंद म्हणून तुम्ही गाव जेवण घातलं आणि गेले वर्षभर मी तुमची सेवा करतोय, सगळ्यांची सेवा करतोय, चांगुलपणाने वागतोय, तर माझ्या बोकड सोडा, माझ्याकरता कोंबडी पण नाही कापलीत कधी तुम्ही. तर त्यावेळेला तो त्याला सांगतो की तो प्रॉडिगल सन आहे, तो परत आलेला आहे, त्यामुळे त्याचं वैशिष्ट्य आहे, त्याचं विशेष आहे, त्याचं स्वागतच करायला पाहिजे. पण तो आपल्याबरोबर ठेवायचा आहे आता त्याला. त्याला असं वाटलं पाहिजे की मी मला काही परका म्हणून किंवा काहीतरी उपरा म्हणून किंवा काहीतरी जो चुकाच करून आलाय सगळ्या, असं नाही. You are accepted in our family. Ajitdada हा मोठा प्रॉडिगल सन आहे, त्याला ऍक्सेप्ट करतील शरद पवार. मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. मोदींची गॅरंटी चुकली पण माझी गॅरंटी नाही चुकणार. जो उद्या तशीच वेळ आली तर ते बोलताना कितीही बोलतील की जो गेला तो संपला, हा असं म्हणतील ते. पण जर अजितदादा, भुजबळ ही सगळी मंडळी, हे दहा लोक हे गेले त्यांच्याकडे आणि म्हणाले की कान धरतो, माफी मागतो, आम्हाला परत घ्या, तर शरद पवार हे पहिले असतील की जे म्हणतील की ठीक आहे, झालं गेलं, गंगेला मिळालं, आपण एकत्र लढूया. आणि मग पवार मोठा गेम करतील, मग मोठा गेम करतील. तो काय असेल याच्यावर वेगळा व्हिडिओ करू मी, तो करीन मी, जर हे सगळे परत गेले तर. तर माझ्या दोन गॅरंटी लक्षात ठेवा की महायुतीमध्ये जर अजितदादा राहिले तर त्यांच्या वाट्याला राजकीय मरण येणार. ते उपमुख्यमंत्री सोडा, निवडून नाही येणार, युगेंद्र त्यांना पाडणार. अजितदादांचा धुवा साफ, पाच जागा सहा जागा मोठ्या मुश्किलीनी, राजकीय मरण. त्याच्या उलट जर शरद पवारांबरोबर गेले तर शरद पवारांचे जे पक्के असतात पन्नास पंचावन्न साठ, त्याच्यामध्ये यांचेही दहा पंधरा येतील, अजितदादाही येतील. युगेंद्र मग विरोधात उभा राहणार नाही, अजितदादा हा पवारांचा उमेदवार राहील, हो की नाही? आणि राहतील ना, वरती वहिनी आहेत ना, त्याही या पक्षात येतील, काही अडचण नाही. प्रफुल्ल येतील, सगळे येतील. पुण्या गोविंदांनी परत एकत्र नांदू शकतील. बघा, कृष्णाने शक्य असून कौरव पांडवांना एक आणलं नाही.
शक्य असून, आणि तो ठपका त्याच्या चरित्रावर कायमचा राहिला की ते युद्धच होऊ न देणं त्याच्या हातात होतं, त्याने होऊ दिलं. आमच्या या कृष्णाने, शरद पवारांनी युद्ध होऊ दिलं, पण आता ते कौरव पांडवांचं समेट घडवून महाभारताचं युद्ध टाळतील. आणि महाराष्ट्रामध्ये आता त्यांचं एकच उद्दिष्ट आहे, सत्ता. आणि ही सत्ता सुप्रियाला मुख्यमंत्रीपदी करण्यासाठी आहे. त्याच्यासाठी अजितदादांचं कसं माहिती आहे की प्रत्येक खडा, आता खडा या विषयामध्ये माझा मित्रच असल्यामुळे मला खूप माहिती आहे, तर खडा या संदर्भामध्ये कसं आहे ना, प्रत्येकाला प्रत्येक खडा लाभतो असं नाही. आता तुम्हाला मी सांगतो की आता हे बघा, हे सगळे खरे खडे आहेत, एक दोन तीन, आणि याची किंमत सांगितली तर तुमचे डोळे पांढरे होतील, एवढे किमतीचे आहेत. पण हे एक दोन तीन, हे तीन, हे दोन तर काचा आहेत. मला रंगाचा हौस आहे म्हणून मी ते घातलेले आहे, ते खडे नाही आहेत. आणि हे तर फॅन्सी डिझाईन आहे, हे खडे आहेत आणि हे चमत्कारी आहेत. आणि मला आमच्या मणिलाल छेडांनी भेट म्हणून खूप दिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या कारणांसाठी. मग तुम्हाला काय सांगू, तो खडे हा विषय नाही आपला, पण कुठल्या ऑकेजनला जाताना कुठल्या प्रकारचा कोणत्या याचा खडा का लावावा याच्यात देखील ते सल्ला देतात. आणि ते खडे मला देऊन ठेवले की राजकारणी माणसाकडे जाताना केव्हा, उद्योगपतीकडे जाताना केव्हा, धार्मिक कामासाठी जाताना केव्हा. अरे धमाल धमाल धमाल, तो विषय घेईन मी एका दिवशी. पण खडा लाभावा लागतो ना. तसं महायुतीच्या कोंदणामध्ये अजितदादाचा खडा नाही बसला, पण पवारांच्या कोंदणात राहिला ना इतकी वर्ष, सत्तेवर होते, हे होते, ठीक आहे, नाही झाले मुख्यमंत्री, वसंत विलासरावांना केलं वगैरे, ते तेवढं पवारांना स्वातंत्र्य आहे ना. शेवटी जे पवार तुमचे मेंटॉर आहेत, जे पवार हे आहेत, ते तुम्हाला काय करायचं काय नाही. शेवटी द्रोणाचार्यांनी सुद्धा त्यांच्या शिष्यांमध्ये पक्षपात केलाच की नाही केलं, सगळेच करतात, सगळेच गुरु करतात, त्यामुळे काय त्याच्यामध्ये विशेष नाही. पण या प्रश्नाचं माझं उत्तर पक्क आहे की युतीत जर राहिले महायुतीत अजितदादा तर राजकीय मरणच फक्त आहे त्यांच्यासमोर, शरण गेले तर त्यांना भवितव्य आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.